जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड समोरील इंगळे यांच्या आमरण उपोषणाला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा जाहीर पाठिंबा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे नांदेड जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट भीमरत्न कांबळे यांची आमरण उपोषणस्थळी माहिती. याबाबत सविस्तर वृत्त असे की, जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड समोर इंगळे यांचे आपल्या विविध न्याय मागण्यासंदर्भात आमरण उपोषण सुरू आहे. आज बुधवार दिनांक एकोणीस मार्च रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे नांदेड जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट भीमरत्न कांबळे यांनी आज बुधवार दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजताच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड समोर सुरू असलेल्या इंगळे यांच्या आमरण उपोषणस्थळी आपल्या प्रतिक्रियेद्वारे सदरची माहिती देत इंगळे यांना न्याय न मिळाल्यास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येणार असल्याचेही यावेळी कांबळे यांनी म्हटले आहे. सदरचे हे जाहीर पाठिंबा आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने देण्यात आला असून जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी याचा पाठपुरावा करेल आणि यापुढे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार असल्याचे कांबळे यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे म्हटले आहे.
हा सर, आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू आहे. याला आपण राष्ट्रवादी कडून पार्टीकडून जाहीर पाठिंबा दिलेला आहे. काय म्हणतात?
या ठिकाणी रामअण्णा इंगळे, मौजे राजुरा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड हे या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. या ठिकाणी पंधरा वित्त आयोग या अनुषंगाने मनरेगामध्ये जे कामं झालेले आहेत, विशेषतः पंधरा वित्त आयोगामधील मत्स्य व्यवसाय जो की सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये फार मोठ्या प्रमाणात अपहार झालेला आहे. सदरील अपहार हा जवळपास अठ्ठ्याण्णव कोटीचा आहे आणि याची सखोल चौकशी व्हावी याकरता रामअण्णा हे मागील सात दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. या ठिकाणी आज रोजी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेड शहर, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग, असंघटित कामगार विभाग, या ठिकाणी पूर्ण राष्ट्रवादी शहर काँग्रेस पार्टी या ठिकाणी आम्ही या उपोषणासाठी जाहीर पाठिंबा देतो. या ठिकाणी जर रामअण्णा इंगळे पाटील यांच्या मागणीला जर यश आलं नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेड शहरतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल व त्याचबरोबर माननीय न्यायालयामध्ये फौजदारी कारवाई करण्यास सुद्धा कारवाई करण्यात येईल व आम्ही आमचा जाहीर पाठिंबा या ठिकाणी देत आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एकच वादा, एकच वादा.
विजय असो, विजय असो, अजय दादा, अजय दादा.